Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मानवी वस्तीत वन्य प्राण्याचा वावर ही बाब चिंताजनक बनली असून गेल्या काही दिवसात बिबट्या हल्ल्यात दोघांचा जीव गेल्याची घटना देखील समोर आली आहे. त्यामुळे वनविभागाकडून योग्य ती खबरदारी घेऊन नागरिकांना मोकळा श्वास देण्याची जबाबदारी वाढली आहे. त्यातच लातूर जिल्ह्यात देवणी शहरातील पंचायत समिती परिसरात आज दुपारच्या सुमारास तीन वाजेच्या सुमारास एका पिसाळलेल्या लांडग्याने अक्षरशः धुमाकूळ घातला. या लांडग्याच्या हल्ल्यात पाच ते सहा जण गंभीर जखमी झाले असून यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तातडीने उदगीर येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहेत. पंचायत समिती आवारात एका पिसाळलेला लांडगा अचानक आल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यातच या हल्ल्याने येथील नागरिकांवर झडप घातल्याने सगळेच घाबरले. लांडग्याने पाच ते सहा जणांवर वेगाने हल्ला चढवला. हल्ला एवढा वेगवान होता की तो लांडगा होता की चिता हे कोणाला समजू शकलं नाही. क्षणात हल्ला करून तो प्राणी नजरेआड झाला. त्यामुळे परिसरात भीतीचं आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. लांडग्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्यांमध्ये इनाया इस्माईल मल्लेवाले वय तीन, फैजान फिरोज येरोळे वय नऊ, युनुस सरदार मिर्झा वय पंचावन्न, चन्नय्या अप्पा भद्रशेट्टे वय पंचावन्न आणि गोविंदा माणिकराव मेहत्रे वय अडोतीस यांचा समावेश आहे. यापैकी युनुस मिर्झा आणि चन्नय्या भद्रशेट्टे यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना उदगीरला हलवण्यात आलंय. दरम्यान हल्ला करणारा हा प्राणी लांडगाच होता असे तेथील काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. दरम्यान जखमींपैकी काहींना डोळ्याजवळही गंभीर दुखापत झाली आहे. तालुक्यातील वनविभाग निष्क्रिय. दरम्यान घटनेची माहिती देण्यासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना बोलण्याचा प्रयत्न केला असता संबंधित वन अधिकाऱ्यांचा मोबाईल not reachable येत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे नागरिकांमध्ये वनविभागाच्या निष्क्रियतेबद्दल संताप व्यक्त केला जातोय. तसंच तालुक्याच्या ठिकाणी वन अधिकाऱ्यांचे कार्यालयच नसणे ही देवणी तालुक्याची शोकांतिका असल्याचं नागरिक सांगतात. अशा घटना घडत असताना अधिकारी मुख्यालयाबाहेर राहणे गंभीर बाब असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. स्थानिक नागरिक आणि ग्रामस्थांनी परिसरात सावधानता बाळगावी आणि वनविभागाने तातडीने पथक पाठवून या हिंस्र प्राण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, देवणी, लातूर.
हा, बोला.
हा, नमस्कार. मी मिर्झा युनुस देवणी, राहणार देवणी. पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे. काय मग बाहेर अ, काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, ते समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितले असता तो माझ्यावर सुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला दोन तीन वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यांना गावात शिरलेला आहे. गावात शिरून कमीत कमी एक पंधरा ते वीस जणाला हे चाव चावा केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.